दादा ताईनो तुम्ही झालात मतदार, दादा ताईनो तुम्ही झालात मतदार. लोकशाही
नाही.
लोकशाहीमुळे दादा ताई.
तडवी समोरच करा. स्पीकर, स्पीकर समोरच करा.
संधी आली या चालुनी, संधी आली या चालुनी, तुम्ही ऐका लक्ष देऊनी.
तुम्ही ऐका लक्ष देऊनी, तुम्ही ऐका लक्ष देऊनी.
नाही अडवणार कुणी, या देशाचे तुम्ही धनी.
या देशाचे तुम्ही धनी, या देशाचे तुम्ही धनी.
तुमच्यामुळेच चाले, तुमच्यामुळेच चाले या देशाचा कारभार, तुमच्यामुळेच चाले या देशाचा कारभार. दादा ताईन तुम्ही नाही घाबरायचं कुणाला, हाय प्रशासन जोडीला.
प्रशासन जोडीला, आहे प्रशासन जोडीला.
नाही घाबरायचं कुणाला, हाय प्रशासन जोडीला.
प्रशासन जोडीला, आहे प्रशासन जोडीला.
बळी पडू नका आमिषाला, बळी पडू नका आमिषाला, दोष द्याल उद्या नशिबाला, दोष द्या. हक्क बजवायचा, हक्क बजवायचा नाही घ्यायची माघार, हक्क बजवायचा नाही घ्यायची माघार. दादा ताईन तुम्ही झाला मतदार. वाडी वस्तीत जाऊन सांगा, वाडी वस्तीत जाऊन सांगा, मतदानाला लावा रांगा. वाडी वस्तीत जाऊन सांगा, मतदानाला लावा रांगा.
जरा हे जरा.
लोकशाही होण्या बलवान, लोकशाही होण्या बलवान, हो मतदार राजा जागा. राष्ट्रहितासाठी, राष्ट्रहितासाठी जाग होऊ द्या घरदार, राष्ट्रहितासाठी जाग होऊ द्या घरदार. दादा ताईन तुम्ही झालात मतदार, दादा ताईन तुम्ही. लोकशाहीमुळे, लोकशाहीमुळे तुम्हा मिळाला अधिकार, लोकशाहीमुळे मिळाला अधिकार. दादा ताईन तुम्ही झालात मतदार. दादा ताईन तुम्ही झालात मतदार. दादा ताईन तुम्ही झालात मतदार.
अरे बाबा, काय बसलं रे या डबड्यात?
आजे, अगे गेम खेळतोय, पबजी पबजी.
अरे बाबा, या गेम तर या पोरांचा गेमच केला रे बाबा. आणि तू काय करते बाया?
आजी, मी पबजी खेळते, पबजी.
अगं आई, पण ते पबजी खेळते. अरे तुम्हाला काय कळतंय की नाही? एवढी मी नटून थटून चालली आहे.
कुठं चालली या?
अरे बाबा, आपल्या आज लोकशाहीचा सण आहे ना हो?
कसला सण?
अरे मतदान आहे, मतदान.
कुठं?
अरे आपल्या मतदान केंद्रावर जायचंय शाळेत, तिथं मत करायचंय. मी काय म्हणते या, अरे तुम्ही पण बाबानो मतदान करा आणि आपला लोकशाहीचा एवढाच आशीर्वाद भेटेल रे तुम्हाला.
छे आजे, आज माझं काम आहे.
अरे असं नका करू, तुमचं 18 वय झालं, तुम्ही मतदान केंद्रावर जाऊन आपलं मतदान नोंदवलंय ना हो?
हो.
अरे आपली जबाबदारी आहे म्हणून म्हणते. तर ऐका मंडळी, निवडणूक आली तुमच्या दारी.
आली तुमच्या दारी.
5 वर्षांची आहे हो वारी.
5 वर्षांची आहे वारी.
निवडणूक आली तुमच्या दारी, 5 वर्षांची आहे हो वारी.
आली तुमच्या दारी, 5 वर्षाची आहे वारी.
चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला.
चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला.
चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला.
चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला.
अगं चल बाई चल, लवकर लवकर, शेतात भरपूर कामं पडले. चला पटापटा जाऊया आणि मग यायला लवकर आपण येऊ.
चल चल, पाय उचल जरा पटापट.
शेतावर चाललोय, भरपूर कामं पडले.
अगं बाया, मतदान काय घेऊन बसली? शेतातली कामं आधी पहिली, मग बघू मतदान करायचं की नाही ते.
मतदानाला रांगेत उभं राहिलो तर सगळा वेळ तिथंच जाईल आणि शेतातली कामं कोण करणार?
तुझं तू बघ बाई, आम्हाला तर काय वेळ नाही मतदान बितदान करायला, आमची कामं पडली. नाहीतर काय.
अगं बाय बाय बाय, आजी कुठं ग निघाली एवढी नटून थटून?
अगं, तुम्ही मतदानाला गेला नाही होय? अगं बायानो, असं नका ग करू. अगं मला काम असतं या म्हणून काय कुणी मतदान टाळतोय? बायानो, तुम्हाला माहितीये का? अगं एका बोटानं भगवान श्रीकृष्णानं गोवर्धन पर्वत उचलला आणि म्हणून म्हणते प्रत्येक.